शपथ घेऊन सांगा, गाडीमध्ये भाजपचे कार्यकर्ते असतात की तुतारीवाले कार्यकर्ते असतात?
एवढ्या जोरात नको बोला तुम्ही, भाऊंच्या समोर एवढ्या जोरात बोलता मागे काय अशी?
हे असं मी नाही कबूल. नाही नाही भाऊ, मग तुम्ही काय हळू बोलताय का?
भाऊ जाऊ दे भाऊ.
जळगावात भाजपच्या अंतर्गत बैठकीत मंत्री गिरीश महाजन यांच्यासमोर Raksha Khadse आणि पदाधिकाऱ्यांमध्ये खडाजंगी झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत झालेल्या भाजपच्या बैठकीतील वादाचा हा व्हिडिओ आता चांगलाच व्हायरल होतोय. एकनाथ खडसे यांचं नाव घेतात, मात्र मंत्री गिरीश महाजन यांचं नाव का घेत नाही असा सवाल पदाधिकाऱ्यांनी Raksha Khadseंना केलाय. Raksha Khadse भाजपच्या कार्यकर्त्यांना सोडून राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन फिरत असल्याने पदाधिकाऱ्यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यासमोर प्रश्न उपस्थित करत आपली नाराजी व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान नाराज पदाधिकाऱ्यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यासमोरच Raksha Khadseंना खडे बोल सुनावलेत. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमुळे भाजपमध्ये अंतर्गत कलह तसंच Raksha Khadse यांच्या विरोधात पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी असल्याचं उघड झालंय. या बैठकीला आमदार, पदाधिकारी तसेच जळगाव लोकसभेच्या उमेदवार स्मिता वाघ यांचीही उपस्थिती असल्याचं व्हिडिओतून बघायला मिळतंय.
किती वर्ष झाले भाऊ येऊन?
एक बाईक भाऊ 32 ताई 32 वर्ष संघाई आहे माझी.
भाऊ हे बघा, मला सांगू नका, तुम्ही आता इतकं बोलताय ना,
मी सगळ्यांना माहित आहे, एकदाच काम आयुष्यामध्ये एकदा काम केलेलं आहे ट्रॅक्टरचं, तेही का 30 वर्षापासून पाणी नव्हतं.
संघाचे काम करता होते पहिल्यापासून संघाचं काम करता.
माझ्या बापानं विकास फेडरेशनला आहे ना, नाथाभाऊच्या प्रचारासाठी 89ला नोकरी सोडलेली आहे. रस्त्यावर आले होते आम्ही. मी सांगतोय, विश्वास ठेवू नका, फेडरेशनला तुम्ही तपास करा. बडतर्फ केलं होतं 1989ला माझ्या बापाला, एमकॉम झालेला माणूस आहे. का नाथाभाऊचा प्रचार केला? ह्या मला विचारता का तू कधी आला? विचारू नका, चुकीचा एकदम.
चुकीचं नका सांगू.
मला सांगा, कोणाचं नाव निघालं होतं?
हे बघा,
तुम्हाला तुमच्या मायची शपथ आहे, बोला ना.
नाथा भाऊ, नाथा भाऊ.
अरे तर बघा, नाथाभाऊचं नाव मी घेते आणि मी पक्षालाही सांगितलेलं आहे, गिरीश भाऊंचं मी नाव घेते, हे चुकीचं सांगू नका.
मग गिरीश भाऊंचं नाव का नाही घेत? भाऊ भाऊ दगड उभा करा, 101% कमळ निवडून येईल भाऊ. दगड उभा करा, दगड.
नाही नाही काका, हे अति चुकीचं.
आम्ही मतदान भाजपलेच करू भाऊ, भाजपच्या व्यतिरिक्त मतदान कोणाच करू, पण कार्यकर्त्याला तिथं डावललं जाते, तिथं काय काय कोणता स्वाभिमान कुठे विकायचा ते सांगा तुम्ही.
भाऊ
कोणतं कुठे
मग
आम्ही
डावललं गेलं सांगा तो सुनील भाऊ.
मग आल्यानंतर त्या सुधाकर जावळेला घेऊन बसता, आम्ही का काय आहे का
कामाबद्दल बोला.
हे खोटं बोलणं बंद करा सुनील भाऊ, खोटं बोलणं बंद करा.
इथे? मग एवढ्या ताई एवढ्या जोरात नको बोला तुम्ही, भाऊंच्या समोर एवढ्या जोरात बोलता मागे काय अशी?
हे असं मी नाही कबूल. नाही नाही भाऊ, मग तुम्ही काय हळू बोलताय का?
भाऊ जाऊ दे भाऊ. प्रगट दिनाच्या दिवशी मधू काका शपथ घेऊन सांगा, गाडीमध्ये भाजपचे कार्यकर्ते असतात की तुतारीवाले कार्यकर्ते असतात? कोण होते सांगा? अरे ज्यांना तुमच्या अंगावर खुर्च्या काढल्या होत ते गाडीमध्ये बसलेले असतात तुतारीवाले कार्यकर्ते. मग आम्ही कशासाठी होते की नव्हते रे?
कोण बसलेलं होतं? कोण बसलेलं होतं?